दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक 1, गुन्हा शाखा, पुणे शहर. वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणून आरोपीला केले जेरबंद. दिनांक 11/7/2025 रोजी दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक 1 गुन्हा शाखामधील पोलीस अधिकारी व अंमलदार हे वाहन चोरी प्रतिबंधाच्या अनुषंगाने हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना तसेच फरासखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 139/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना पोलीस अंमलदार प्रदीप राठोड व शिवाजी सातपुते यांना CCTV फुटेजद्वारे आरोपीची माहिती काढली. त्यांना सदरचा आरोपी हा संगमवाडी पार्किंगजवळ स्मशानभूमीजवळ वरील दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेले ऑटो रिक्षासह उभा असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगाने वरील नमूद अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून आरोपी नामे सूरज बाबूराम पांडे, वय वर्ष 35, राहणार मुळगाव पाटक्का पूर्वा, पोस्ट अंधयारी, तालुका कुंडा, जिल्हा प्रयागराज, राज्य उत्तर प्रदेश, सध्या राहणार पुणे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने दाखल गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपीकडून 40,000 रुपये किमतीची एक तीन चाकी ऑटो रिक्षा हस्तगत करून फरासखाना पोलीस स्टेशनकडील वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. सदरची कारवाई ही माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री पंकज देशमुख, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे अधिकारी विभाग श्री विवेक मासाळ, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दरोडा व वाहन चोरी पथक 1 गुन्हे शाखा श्री संदीप भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुके, सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा कावळे, तसेच पोलीस अंमलदार प्रदीप राठोड, गणेश ढगे, शिवाजी सातपुते, अजित शिंदे, धनंजय ताजने, बाळू गायकवाड, निनाद माने, दत्तात्रय पवार, महेश पाटील, साईकुमार कारके, अमित गद्रे, नारायण बनकर यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.